ए बकुळे.
काय रे?
या भगुन्यामध्ये मी गुलाबजामुन ठेवलेत बघ. या गुलाबजामुला हात लावायचा नाही. हे मी आता फ्रीज मध्ये ठेवायलोय. फ्रीजच्या बाहेर काढून जर तू गुलाबजामुन खाल्लेस तर माझ्या इतकं वाईट नाही कोणी. सांगायला रे तुला, काय सांगायलोय?
नाही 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 नाही, खात खात नाही.
लय भूक लागली मला. हा, फ्रीज मध्ये ठेवलेले सगळे गुलाबजामुन खाऊन टाकतो. त्या बकुळेला एक बी देत नाही. तसं बी ती दिसेना गेली. मला वाटते बाहेर गेली काय की. ती यायच्या आधी सगळेच खाऊन टाकतो.
नाम्या, तू?
हा? बकुळे तू? अगं काय करायला लागलीस तू मध्ये?
गुलाबजामुन खायले.
माकड तोंडाचे, तुला म्हणलं होतं का नाही फ्रीजच्या बाहेर काढून गुलाबजामुन खाऊ नको म्हणून? हा, तू माझे गुलाबजामुन खायला लागलीस का?
ए नाम्या, मी फ्रीजच्या बाहेर गुलाबजामुन नाही खायले. मी फ्रीज मध्ये बसून गुलाबजामुन खायले. तुझा शब्द पाळलाय मी. हा, समजलं का? खाऊ दे मला गुलाबजामुन. हा, आला मोठी शहाणा.